ग्रामपंचायतीच्या फोडी त्या त्या ठिकाणी ग्रामपंचायत इंडिव्हिज्युअल स्टँड अलोन ग्रामपंचायत असली पाहिजे की त्याला विकासाला निधी त्यांच्या त्यांच्या जनतेला ठरवू द्या आपल्या गावात काय विकास करायचा आहे. आणि त्या पद्धतीचं एक धोरण आपण अवलंबलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की आपल्या चिंचपूरमध्ये सुद्धा शासकीय माध्यमातून जवळपास दोन कोटीचा निधी आला शासनाच्या माध्यमातून, फक्त गावाला आपल्या. आणि मग आता जे काय वैयक्तिक स्वखर्चातून चालले भैरवनाथ शुगर वर्कच्या माध्यमातून आपले वस्ती रस्ते, ते जवळपास वीस ते पंचवीस लाखाचे वस्ती रस्ते आपण घेतलेले. ते तुम्हीच बघताय, तुम्हीच कामं करणार आहे, तुम्हीच तिचं बिलिंग करणार आहे, तुम्हीच ती चुकून देणार आहे. ती तुमची जबाबदारी किती चांगल्या पद्धतीने. पुन्हा हीच जनता त्यांनी सांगितलं होतं, भैरवनाथवाल्यांनी सांगितलं करून घ्या म्हणून, यांना कसला घाण केलाय, तुमच्या तोंडावर नाही बोलणार कोणी, मागे चर्चा पुन्हा पानावरतीच चालत. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला कार्यकर्त्याला विनंती करतो
आणि ऐका साहेब, आमचं म्हणणं काय असतं की समज ही माझी वस्ती, त्या वस्तीच्या पाच सहा लोकांनी पुढे यावं आणि उभं राहून करून घ्यावं.
करून घ्यावं, ते सांगतो ना.
ते गावकऱ्यांनी थोडं पुढे यावं ना, आम्हाला रस्ता द्या, आम्ही वाढून घ्यायला तयार आहेत, मुरुम घ्यायला तयार आहेत.
नुसतं काम सांगणं वेगळं, आपण कागद दिला ते होईल असं नाही. आपली तरुण तडफदार पोर आहे ती सगळ्यांनी ते रस्ता ते कुठं मुरुम भरतोय, गोट्या मुरुम आहे का, मातकट मुरुम आहे का, का दगड आहे ते, ते बघितलं गरजेचं आहे. जिथं चर आहे त्या ठिकाणी नळी टाकणे एखादी, बरं त्यांनी नाही नळी दिलं कुठं मिळते तिथनं उचलून आणून टाका, आपण त्याचे पैसे देऊ, पण ती नळी टाकून टिकाऊ काम असावं, आलं लक्षात. आणि मग रोलर मागे फिरतोय का व्यवस्थित चोपून, मग त्याचा नंबर आणि ते पुढचं काम आहे. त्या वस्त्यांचं जाणं सुकर व्हावं. आता दुधाची पिंड आहे ती बाकी लेकरं शाळेला वस्त्यावर येते ती, ह्याची अवस्था काय? तुम्ही सांगितलं की आतापर्यंत जसा बाउंड्रीवरचा गाव माणूस दुर्लक्षित जातं, आम्ही फक्त फ्लेक्स घेऊन इथं मतं मागायला येतो, मतं मागून आले की आमचं काम संपलं, पुन्हा तुम्ही आम्हाला बघायचं नाही आम्ही तुम्हाला बघायचं नाही, पुढच्या पाच वर्षा पुन्हा जय हिंद जय महाराष्ट्र. ही पद्धत आणि भावनिक मग सोयर दायर ते नातं गोतं बाजूला ठेवा, भावनेवरती मतदान करायचं नाही. विकास दाखव मग मतदान देतो, नाहीतर माझ्या शिवाराच्या आत शिवाच्या आत यायचं नाही. मी जरी असलो तरी स्पष्ट सांगायची भूमिका शेतकऱ्यांनी आणि सर्व माता भगिनींनी घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या. विकास असेल तरी मग तू तुझ्या शासनाच्या माध्यमातून करतोय का स्वतःच्या खर्चातनं करतोय हा नंतरचा भाग आहे, आम्हाला काही देणं घेणं नाही. माझ्या गावचा आता मी पोरांना सांगितलं येताना, हा जो रस्ता तिथपर्यंतचा तुमचा सिमेंट रस्ता झाला, मागणं मेन रोड रस्त्यावरनं खाली येऊन जे वळत आलं मग करून घ्या. हलके बाजूत आलो पण मातीत आलो आणि पुढे निघत पुन्हा रस्ता लागला, तिथं आलं म्हणजे ही रस्ता चांगला झाला, इकडे का ठेवलंय, आता करून घ्या ते, आलं लक्षात. ज्या ठिकाणी निधीच टाकलाय ना त्या ठिकाणी मी आहे ना, मी एक रुपया लागू नाही तर एक कोटी लागू, तुम्हाला रिकाम्या हाताने कधी पाठवणार नाही हाही शब्द देतो. किती झळ फुटू द्या.
पाण्याच्या योजना असतील, लाईटचा आता single phase D P, three phase D P, पन्नास टक्के निधी जिल्ह्याचा महावितरणचा आपल्या भागात आहे. आता तिथला अधिकारी, तिथले खालचे, त्यांना धरायचं, चहा पाणी द्यायचं, त्यांची जुनी सवय लावलेली आहे जुन्या आमदारांनी. तुमचा आमदार धुतल्या तांदळासारखा आहे, डोळ्यात डोळे घालून बोलायची धमक त्याच्यात आहे, हे ध्यानात ठेवायचं. म्हणून तुम्ही जरी गेला नुसतं फोन करतो साहेबाला एवढं म्हणा, काम नाही झालं तर त्याच्या तुमच्या टांगेखालनं जायचं. त्याचं कारण आहे की तुमचा नेता स्वच्छ आहे, हेतू शुद्ध आहे, त्याच्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. आणि म्हणून आपल्या प्रत्येक गाववाल्याने, गावकऱ्याने एक ध्यानात ठेवलं, माझ्या गावचा विकास पाहिला. हे असलं तोंड दाबून आतापर्यंत तीस पस्तीस वर्ष बसले, घरटी दोन दोन लेकरं आपली गेली पुन्हा मुंबई ठाण्याला जगायला, तिथनं पैसे आल्यावर आपण आपण शेती करायची, त्याच्यातनं मोल मजुरी गडी बेणं खतं त्याच्यातनं भागायचं. काय झालं की पुन्हा पिशवी उचलायचे, स्टँडला बसायचं की पोराकडं का अरे ते खताचं यावं लागतंय, ते व्यापारी लई मागा लागला. हे किती दिवस आपल्या आपण स्व ताकदीवर उभा राहा ना शेतकरी. वतनदार काय बारकी आहे काय शेती तुमची? दहा दहा वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास एकर आहे, पण पाच पोतं कधी आपल्या छपरात येत नाही, पाणीच नाही. आता सुद्धा पाण्याचं काय लपड झालं होतं ते निवांत सांगेल, आलं लक्षात. हे पाणी पुन्हा गेलं होतं पश्चिम महाराष्ट्रातनं पश्चिम महाराष्ट्रात आणलं ना आपण खाली, त्याला धमक लागते, बोलावं लागतं. बोलल्याशिवाय आई सुद्धा लेकराला पाजित नाही, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? आणि म्हणून बावीस टीएमसीचं काय होतं मला माहित नाही, पण आपल्या हक्काचं सात टीएमसी पाणी गुढीपाडव्याला आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. Gudi Padwa, late to late Gudi Padwa पाहिजे असेल तर जाऊन बघा, मिरगव्हाणपर्यंत सगळं कसं काम झालेलं आहे. जेऊर बोरगावपासून मिरगव्हाण, मिरगव्हाणपासून फक्त फाउंडेशन आता मोटरचे काम चाललेलं आहे. विहिरीतनं फाउंडेशन करून पाणी उचलायचं सात मोटरनं आणि ते आपल्या कोळगावमध्ये टाकायचं, एवढंच काम बाकी आहे. पंच्याण्णव टक्के काम चाललंय. आता तुम्ही म्हणता की इथनं पाईपलाईनचे कामं चालले, भूमला पाणी जाणार, वरची जी साठवण तलाव आहे त्याचं वितरित व्यवस्थाचं काम चाललंय. हे कधी चालू होतं का पूर्वी? ज्यावेळेस हे पाणी आलं, आता तो दृष्टीपथात आलं, त्यावेळेस ही कामं सुरू झाली. गुढीपाडव्यापर्यंत पहिला थेंब उजनीचा आपल्या कोळगावमध्ये येणार, ही काळ्या दगडावर लिहिलेलं आहे. सोळा हजार कोटीचं बजेट त्याला मंजूर झालं, त्याचे काम चालू आहे. वितरित व्यवस्थेचं सातशे कोटीचं टेंडर झाले, त्याची पाईपलाईन टाकायची सगळी कामं चालली आहेत. आता सगळी तुमचे साठवण तलाव वगैरे भरल्यानंतर आता पुन्हा आम्ही पुन्हा मुंबईवाले येतील की पाच एकर विकतो का, दोन एकर विकतो का, कारण माहित आहे काकरी ना काकरी बागायत होणार आहे. एक ध्यानात घ्या, तुमच्या लेकराबाळाची शपथ आहे तुम्हाला, एक काकरी सुद्धा विकू नका. इतके दिवस काढले पस्तीस वर्ष, अजून एक सहा महिन्यानं काय मरतंय का काय? अडचणी सगळ्यालाच आहेत, घरोघर मातीच्या चुली, एक काकरी विकायची नाही आता, कारण बागायत होणार. आता मग धरणात पाणी आलं, तुमचं पांढरेवाडीला पाणी आलं, साठवण तलावात पाणी आलं, शेतात पाणी आलं का? ते कसं न्यायचं?
समजा तळ्याच्या कडेने जे जे शेती आहे त्याचं ठीक आहे, एक शंभर हजार फूट दोन हजार फूट पाईपलाईन टाकली, मोटर तिथं बसली की गेलं पाणी. ज्याची दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर आहे शेतीला, त्यानं काय करायचं? त्याच्यासाठी सुद्धा प्लॅन तयार आहे, चिंता करू नका, हे लक्षात ठेवा. आपण उपसा जलसिंचन योजनेच्या सोसायट्या तयार करू, आलं का लक्षात? त्याला कर्ज मंजूर करून द्यायचं, तुम्ही फक्त तुमचं सात बारा आधार कार्ड एवढं द्यायचं, बाकी काय करायचं नाही. तुमच्या अकरा अकरा बारा बारा पंधरा पंधरा वीस वीस लोकांच्या उपसा जलसिंचन योजनेच्या सहकारी संस्था करू, तिथनं पाणी उपसून तुमच्या त्या भागातल्या वीस शेतकरी तीस शेतकरी, मग दोनशे एकर बागायत असेल, दीडशे एकर सगळ्याचं मिळून होत असेल, काकरी ठेवायची ना आपल्याला बागायत करून देतो. आणि त्याच्या पुढचं लक्षात ठेवा, हे कोणी बी करत, ज्या दिवशी आपली उपसा जलसिंचन योजनेची मोटर चालू होईल त्या दिवसापासून पुढे पाच वर्ष त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या लाईटची बिलं हे भैरवनाथ शुगर वर्कच्या मार्फत भरली जातील. कसा शेतकरी तोट्यात जातो बघू ना, कारण अशा संस्था सगळ्यांनी काढलेल्या आहेत. कोल्हापूर, सांगली, साताराकडे आहेत संस्था, पण मातीत गेल्या संस्था, विजेचे बिल भरले नाहीत, पुन्हा प्रत्येकानं आपापल्या लाईनी टाकून घेतल्या आणि ते सुरू केलं. कोट्यावधी रुपये बिल थकीत झालं म्हणून त्या उपसा जलसिंचन योजना बंद पडल्या. म्हणून आपण ते डोक्यात ठेवून सुरुवातीपासूनच जर याच्यामध्ये आपण अलर्ट राहिलो, जर आर्थिक सहाय्य आपल्याला पाच वर्ष मिळालं, पाच वर्ष म्हणजे जवळपास तीन फसली झाल्या, पंधरा फसली झाल्या पाच वर्षाच्या, पंधरा फसलीत आपण सक्षम होत नाही शेतकरी पुढचं लाईट बिल भरायला. त्याच्यामुळं चिंता करायचं काय कारण नाही. धरणात पाणी आलं म्हणजे शेतात आलं असं नाही, आणि शेतात पाणी आलं म्हणजे लगेच दहा पोती आपल्या कोणी घरात आणून टाकला असं नाही, त्याला वेळच जावा लागतोय. आणि म्हणून पुढच्या पाच वर्षात आपण धोरण आखतोय, पाणी शेतात आल्यापासून पुढचे पाच वर्ष शेतकरी असा ताकदीनं उभा राहिला पाहिजे, जोडधंदे वगैरे सगळं. आणि म्हणून एमआयडीसी आपण आणलेले आहेत तीन, भूमला वेगळी एमआयडीसी, आपल्या परांड्याला वेगळी आणि वाशीला वेगळी. जवळपास हजार दीड हजार हजार दीड हजार एकरात आज एमआयडीसी चालू होईल, लघुउद्योग चालू होतील, शेतीला पूरक धंदे चालू होतील, खवा क्लस्टर करता येईल, दुधाचा धंदा चालू करता येईल, पोल्ट्री फार्म चालू करता येईल, गोट फार्म आपल्याकडे एवढे भारी चालतात, गोट फार्म करता येतील. कसं असतं, एकदा खिसा गरम झाला की मग बुद्धी चालते. जोपर्यंत खिसा कोरडा असतो तोपर्यंत असं काही बोलत तर ती कळायच्या पलीकडचं असतं. आला का मला संध्याकाळी चूल पेटवायची पडले आणि तू बाकीच्या उद्योजकाचं काय सांगायला लागला असं कुणीतरी म्हणेल. पण चिंता करू नका, जे बोलतो ते करून दाखवतो, याच्यावरती विश्वास ठेवा. आज ग्रुप ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पडलं तर जवळपास तीन ते साडेतीन कोटीचा निधी आपल्या सगळ्या ग्रुप आपल्या ग्रामपंचायतीला आलाय. आणखी निधी मागा. हे आता रस्ते हे मी आपल्या प्रत्येक ज्या काय ग्रामपंचायत त्यांना सांगितलं की तुम्ही वेगवेगळे प्रस्ताव द्या, तुमचे एकत्र तुमच्या मागण्या जशा आता वाचून दाखवले सरांनी, हे झालं एकत्र, माझ्या पुरतं ठीक आहे, पण ज्यावेळेस खात्याकडे आपण प्रस्ताव पाठवतो प्रत्येक मागणी वेगवेगळ्या पत्रावरती द्या. आपण महिन्याभरामध्ये त्या सगळ्याच्या मंजुरी मार्गी लावू. आणि हा सभा मंडप तरी काय आमदार फंडातलंच काम आहे, हे काय बाहेर जायचं कारण नाही, बरोबर आहे. हा आजच पत्र आपण तयार करू. तुम्ही धनुकड जावा, आपले आहेत सगळे, पत्रावर सही करून देतो, नियोजन मंडळामध्ये जाईल, त्याची मंजुरी पत्र घेऊन टाका. आणि जसा पावसाळा संपला तसं हा सभा मंडप झाला पाहिजे आणि सभा मंडप झाल्या झाल्या पहिला सप्ताह इथं पांडुरंगाचा बसला पाहिजे. ही तुम्हाला आज हे करतो असतो ना, तर त्याच्यामुळं मला वाटतं चांगल्या पद्धतीनं काम करू, हातात हात देऊन काम करू. आज आपल्या मतदारसंघामध्ये दीड हजार कोटीचा निधी आलेला आहे, विकासाचा निधी पडताळून घ्या. मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका, परत एकदा सांगतो, आलं लक्षात. आणि आपल्या आता वारकरी आहेत, आता समोरच माझ्या वारकरी आहेत. महाराज आरोग्याच्या वारी पंढरीच्या दारी, कसा वाटला कार्यक्रम? आज कंटिन्युअस तीन वर्ष, दोन वर्ष तरी आपण पंढ पंढरीला केला. आज Guinness book of world record मध्ये जगात कुठेही झाला नाही अशा पद्धतीचं आरोग्याचं सहाय्य माझ्या वारकऱ्यांना मिळालं. मला पांडुरंगाची सेवा आज माझ्या वारकऱ्यांच्या माध्यमातून करायला मिळालं. ह्यालाही भाग्य लागतं, हे कुणाच्याही नशिबात लिहिलं जात नाही. आणि म्हणून अशा खात्यामार्फत तरी वेगवेगळ्या योजना आपण राबवल्या. लाडकी बहीण योजना आलेली, मुलींची मोफत शिक्षणाची योजना आहे. अगदी तिला डॉक्टर करायचा, इंजिनियर करायचा, पूर्ण तिचं राहणं खाणं फी फुकट आहे. म्हणून हे काम करणारं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी झटणारं सरकार आहे. म्हणून येत्या निवडणुकीला परत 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 येईन, नंतर येईन, महाराष्ट्रभर फिरायचं असतं हे ध्यानात ठेवा. आपल्याला धनुष्यबाणाला सोडून चालत नाही. विक्रमी मताना मागच्या वेळेस जे काही साडे तेहतीस हजार मतांना निवडून दिलं, यावेळेस सत्तर ते ऐंशी हजार मताचा लीड पाहिजे. तुमचा आमदार सेवक विधान भवनात पाठवा, विधान भवनात पुन्हा खुर्ची कशी मिळवायची, निधी कसा आणायचा ही माझ्यावरती सोपं. आलं का लक्षात? त्याच्यामुळे चिंता करायचं कारण नाही. विकास प्रचंड वेगानं, प्रचंड ताकदीनं करू. आणि मग हाच कार्यकर्ता पाहिजे, ह्याच पत्र पाहिजे, मगच निधी, असलं काही सुद्धा नाही. कुणी येऊन कधी बी भेटू शकतो. आणि शासनाचा निधी नाही मिळाला, मी माझ्या खिशातला निधी टाकायला खंबीर आहे याची जाण ठेवायची. आणि येत्या इलेक्शनला निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाशिवाय कुठेही नजर फिरवायची नाही, एवढी माफक अपेक्षा ठेवतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.